तर विधानसभा अध्यक्षांनी योग्य निर्णय घेतला तर चाळीस गद्दार बाद होतील, आदित्य ठाकरे यांनी निकालाच्या आधी हे वक्तव्य केलं. भाजप संविधान बदलणार की नाही हे आज कळेल. नार्वेकरांनी योग्य निर्णय घ्यावा, आतापर्यंत नार्वेकरांनी अनेक पक्ष बदललेले आहेत, अशा शब्दात आदित्य ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्षांवर देखील निशाणा साधलेला आहे.
पण आज त्यांच्यासमोर दोन पर्याय जे आहेत ते सरळ आणि सोपे आहेत. एक, जर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मानत असतील आणि त्याप्रमाणे चालले तर हे चाळीस गद्दार बाद होणार म्हणजे होणारच. पण दुसऱ्या बाजूला जर त्यांनी निकाल आपल्या विरोधात दिला तर हे देशासाठी संकेत एवढेच आहेत की भाजपा आणि हे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान मानत नाही, त्यांना भाजपाचं वेगळं संविधान लिहायचं आहे, देशातलं संविधान बदलायचं आहे आणि त्या मार्गाने ती वाटचाल सुरू झालेली आहे. आज अध्यक्ष जे आहेत राहुल नार्वेकर, आमचेही मित्र होते, ते एकाकडे आपल्या शिवसेनेत होते, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधून लढलेले आहेत, आता भाजपमधून लढलेले आहेत, कदाचित पुढे काँग्रेसमधून पण येतील, माहिती नाही कुठच्या पक्षातून जातील.